Pravin Darekar. हा,
लक्षवेधी क्रमांक सात.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात अतिशय संवेदनशील अशा प्रकारची लक्षवेधी आहे. सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सात चार दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक घेतली होती आणि अगदी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, चीफ सेक्रेटरी सुजाता सौनिकपासून सगळे सत्तावीस अधिकारी उपस्थित होते.
अरे सचिन भाऊ नीट बसा, काय चाललंय?
परंतु मला आश्चर्य वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर सुद्धा आता चार पाच महिने झाले. काय मागण्या होत्या दिव्यांगांच्या? सहा हजार मानधन देण्यात यावे व मानधन लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाच तारखेच्या आत जमावे. दिव्यांग विभाग कार्यवाही करणार होती, काय कार्यवाही झाली? स्वतंत्र घरकुल योजनेसंदर्भात मागणी होती. अंत्योदय योजना दिव्यांगांना लागू करावी, अन्न पुरवठा नागरी विभागाची जबाबदारी होती. दिव्यांगांची कर्जमाफी संदर्भात, दिव्यांग भवन संदर्भात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंरोजगारासाठी स्टॉल देण्यासंदर्भात पण धोरण करावं हे नगर विकास आणि ग्रामविकासकडे मागणी होती. दिव्यांगांच्या जशा बचत गटांच्या विशेष योजना आहेत तशा दिव्यांगांच्या सहकारी संस्था करून त्यांच्यासाठी काही योजना कराव्यात असं महिला व बालकल्याण विभागाला त्या ठिकाणी सांगितलं होतं. जवळपास सभापती महोदय, त्यांच्या दिव्यांगांच्या व्यक्तींना रोजगार देण्यासाठी कौशल्य विकासच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घ्यावी, धोरण आखावं ही मागणी होती. क्रीडा क्षेत्राची आहे जवळपास अठरा मागण्या या ठिकाणी होत्या. बार्टीच्या धर्तीवर दिव्यांगांसाठी संत गाडगे बाबा दिव्यांग प्रशिक्षण संस्था करावी ही मागणी होती. दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्यासाठी त्या ठिकाणी विभागाने मोहीम उघडावी अशा प्रकारची सुद्धा सार्वजनिक आरोग्य विभाग वैद्यकीय शिक्षणाला सूचना दिल्या होत्या. मला वाटतं सभापती महोदय, सर्व कागदपत्र एका छताखाली देणं, दिव्यांगांच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या तालुका स्तरावरच्या कमिट्यांवर नेमणूक करणं, मला वाटतं सभापती महोदय वीस मागण्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बैठकीत विभागांना आदेश देऊन त्या ठिकाणी मला वाटतं दोन चार मागण्या सुद्धा पुढे गेल्याचं दिसत नाही.
आणि जर मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे दिव्यांगांप्रती त्यांनी त्या ठिकाणी अनेक सवलती दिल्यात, घोषणा केल्यात आणि त्या त्या विभागाने जर अंमलबजावणी केली नाही सभापती महोदय, तर त्या ठिकाणी झालेल्या बैठकीचा, केलेल्या घोषणेचा त्या ठिकाणी दुष्परिणाम होतो, सरकारचं नाव त्या ठिकाणी खराब होतं. माझी मागणी आहे, या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये ज्या ज्या विभागांना निर्देश दिले होते त्या विभागाच्या सचिवांना निलंबित करणार का? कारण मंत्री निर्णय घेता तुम्ही, मुख्यमंत्री निर्णय घेतात आणि खाली शिव्या खायला लागतात तुम्हाला, मंत्र्यांना, सरकारला. या सगळ्या जे मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत जेवढे सचिव होते, ज्यांना टाइम बाउंड त्या ठिकाणी दिव्यांगांचा, अरे दिव्यांगांच्या प्रश्नासाठी तरी संवेदनशीलता बाळगा ना. हे मी प्रशासनाला सांगतोय. माझी आपल्याकडे मान-, मागणी आहे, या संबंधित सगळे सात आठ नऊ सचिव आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार का?
झाला चार्ज झाला. सन्माननीय मंत्री महोदय, थांबा, तुम्ही होय म्हणायचं नाहीये, बाकीच्यांना म्हण मंत्र्यांना बोलू द्या, बाकी होय काय म्हणताय?
सभापती महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य दरेकर साहेबांनी लक्षवेधी जी मांडली होती त्यामध्ये त्यांनी लक्षवेधीमध्ये असा विचारला होता की या डिपार्टमेंटमध्ये अधिकारी नसल्यामुळे किती अधिकारी आहेत ह्या विषयावर त्यांनी लक्षवेधी मांडली होती.
थांबा. हा, उत्तर देत आहेत लक्षवेधीचं. लक्षवेधी लक्षवेधीनंतर एक विधेयक आहे, दोनशे साठ घ्यायचं ना विधेयक. एक जो प्रस्ताव पूर्ण मी सांगते, सगळ्यांना सांगते.
ठीक आहे, त्यांना त्याच्यावर उत्तर नसेल पाहिजे तर मी एक मिनिट आता मला बोलू द्या ना, माझं उत्तर होऊ द्या ना, एवढी काय
हा, तर तुम्ही त्यांचं पूर्ण ऐका, मग परत बोलायला देते मी.
माझं उत्तर बोलू. सभापती महोदय, बहुतांश मागण्या ज्या सगळ्या आता मान्य दरेकर साहेबांनी त्याच्यावर सात एप्रिलला माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये बैठक घेतली होती आणि त्या विविध विभागातील सर्व यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस हे दिली होती. आणि मागच्याच आठवड्यात महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये पण सर्व ज्या ज्या विभागाच्या होत्या त्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि अठरा तारखेच्या आत ज्या काही कारवाया त्यांनी केल्या त्याचे सगळा अहवाल तिसऱ्या आठवड्यात त्यांनी सर्व जे सेक्रेटरीज, जे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या त्या विभागाचा हा विषय आणि दुसरा मानधनाचा विषय जो केला आहे तो ऑलरेडी फायनान्स आणि मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेला आहे. आता तिकडून जशा त्याच्यात काही सूचना अशा झाल्या आहेत की बाई ज्यांचं दिव्यांग पर्सेंटेज असेल त्या पर्सेंटेजमध्ये करावा अशा काही सूचना आलेल्या आहेत.
निर्णयाने हात वर करा, देते तुम्ही.
त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष आणि जर अधिकारी कोणी करत नसेल तर नक्कीच त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
नाही नाही,
प्रशासनातले अधिकारी जर चालढकल करणार असतील ना, तुम्ही वेग उत्तर नका मंत्री महोदय देऊ. सरकार जरी आपलं असले तुमची काळजी घेतो आपण, सरकारची घेतोय, मंत्री निर्णय घेता, मुख्यमंत्री घेतायत, आणि जर त्या ठिकाणी ते सचिव जे बैठकीला उपस्थित असतील ते कॅज्युअल घेत असतील तर तुम्ही कारवाई केली पाहिजे.
नाही, सभागृहाची भीती असली पाहिजे.
ती चर्चा करून नक्कीच कार्य करू.